Pachora तालुक्यातील वेरुडी येथील काही तरुण दरवर्षीप्रमाणे वणी दिंडोरी गडावर पायी यात्रेसाठी निघाले होते. दिनांक 5 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास गावातून पायी यात्रेसाठी निघाले असता भडगाववरून खेडगाव खुर्द येथे आज दिनांक 6 एप्रिल रोजीच्या मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास त्यांची पायी यात्रा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेजवळ येऊन पोहोचली. त्यांनी रात्री या ठिकाणी मुक्काम केला. सकाळी 7 वाजेच्या सुमारास जवळच असलेल्या जामदा डावा कालव्याजवळ एक मुलगा पाण्यात वाहत आहे अशी माहिती मिळाली असता सर्व तरुणांनी त्याच्याकडे धाव घेत त्याचा शोध घेणे सुरू केले, परंतु तो अद्यापपर्यंत आढळून आला नाही. सदर 12 तरुणांपैकी सचिन सोनवणे, वय वर्ष 24, हा अविवाहित तरुण पाण्यात वाहून गेल्याचे तेथील इतर मुलांनी सांगितले. याबाबत यासाठी जवळच असलेली इंदिरा आवास वस्ती व गावातील अनेकांची त्या ठिकाणी गर्दी जमा झाली आहे. शोध कार्य सुरू आहे. याबाबत गिरणा पाटबंधारे विभागाचे डेप्युटी इंजिनियर प्रवीण पाटील यांनी त्यांच्या सर्व कर्मचाऱ्यांसह जामदा कालव्याची पाहणी सुरू केली आहे. गिरणा पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता दुर्गेश अग्रवाल यांनी देखील कालवा तात्काळ बंद करण्याच्या सूचना दिलेल्या असून गिरणा धरणाचे दरवाजे बंद करण्यात आले आहे, तर जामदा धरणाचे पाणी देखील बंद करण्यात आले आहे. सदरचा मुलाचा शोध घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. युवक अजून 3 वाजेपर्यंत देखील मिळून आला नसल्याची माहिती पाटबंधारे विभागाकडून देण्यात आली आहे.
दररोज जात होते पायवारी. मग आम्ही रात्री इकडं नंदीच्या खेळवाला मुक्काम केला. सकाळी 7 वाजता उठले, मग बाजूले माहीत पडलं बा पहाटे बा. मग सकाळी 7 वाजता आंघोळ बिंघोळ केली इकडं. इकडं आंघोळ बिंघोळ केली. मग सकाळी मग कपडे बिपडे काढत होते. मग आमचा एक मुलगा आम्हाला दिसला नाही. मग एक शेजारी ट्रॅक्टरवाला आला. मग म्हणजे त्यांनी सांगितलं बा मला, एक तुमचा मुलगा वाहते बा. आम्ही शोधले पण सापडला नाही बा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.